Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. नाशिक आणि रायगड पालकमंत्री पदाचा तिढा कायम आहे. नाशिकमध्ये दादा भुसे आशावादी आहेत, तर दुसरीकडे आदिती तटकरे यांच्या जागेवर ऐवजी भरत शेठ गोगावले यांचा दावा कायम आहे. नाशिकमध्ये सिंहस्थ कुंभमेळा असल्याने भाजपसाठी ही मोठी संधी आहे, त्यासाठीचे मोठे नियोजन करण्यात आले आहे. त्यामुळे भाजप नाशिकचे पालकमंत्रीपद सहजासहजी सोडेल असे वाटत नाही. गेल्या दोन दिवसांपासून गिरीश महाजन हे नाशिकचे पालकमंत्री असल्याचे संकेत भाजपच्या गटातून देण्यात येत आहेत. कुंभमेळ्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यापासून विविध पक्षाचे राजकीय नेते, दिग्गज मंडळी, सेलिब्रिटी सहभागी झालेत. मात्र या कुंभमेळ्यात उद्धव ठाकरे सहभागी झाले नाहीत, यावरून सध्या चर्चा सुरू आहे. यावरून सत्ताधाऱ्यांनी टीका केली आहे. आता याला ठाकरे गटाने जोरदार प्रत्युत्तर दिले. महाकुंभमेळ्याला राष्ट्रीय स्वयंसेवक संघ म्हणूनच आर एस एस सरसंचालक मोहन भागवत का गेले नाहीत असा प्रश्न उपस्थित करण्यात आला आहे. संजय राऊत यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटरवरून एक ट्विट केला आहे. त्यात त्यांनी एकनाथ शिंदे, मोहन भागवत आणि उद्धव ठाकरे यांचे फोटो शेअर केलेत. यासोबतच त्यांनी भाजपचा बॉस हा हिंदू नाही का अशी विचारणा केली आहे. भाजपच्या केंद्रीय मंत्र्याच्या एका मुलीची छेडछाड काढण्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. याबाबत पोलिसात तक्रारही दाखल करण्यात आली आहे. केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीची काही टवाळखोर मुलांनी छेडछाड केल्याची माहिती समोर येत आहे. या प्रकरणी रक्षा खडसे यांनी आक्रमक पावित्र्य घेतला. या मिळालेल्या माहितीनुसार केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीला इतर तीन ते चार मुलांनी छेडछाड केल्याची घटना समोर आली आहे. यानंतर रक्षा खडसे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांसह मोठ्या जमावासह पोलीस स्टेशनला दाखल झाले. त्यांनी आक्रमक पावित्र्य घेत या प्रकरणी गुन्हा दाखल केलाय. बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. यातील खंडणी प्रकरणी वाल्मिक कराड अटकेत आहेत. त्याला बीडच्या जिल्ह्यातील कारागृहात बंद केलाय. या हत्येप्रकरणी विविध खुलासे होत असताना वाल्मिक कराडला व्ही I P treatment मिळत असल्याची चर्चा देखील सुरू आहे. तुरुंगातही वाल्मिक कराडच्या सेवेसाठी पोलीस कर्मचारी हजर असल्याचे बोलले जात आहे. त्यातच आता वाल्मिक कराड कैदेत असल्याच्या बीड जिल्ह्याच्या कारागृहातील सीसीटीव्ही कॅमेरे बंद असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. बीड जिल्हा कारागृहाच्या अधीक्षकांनी एक पत्र लिहिलं आहे. या पत्रात त्यांनी बीड जिल्हा कारागृहात बसविण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्याची तात्काळ दुरुस्ती करावी अशी मागणी केली आहे.
ठाण्यातील तीनात नाका येथे असलेल्या पनामा कंपनीतील कर्मचाऱ्यांनी आपल्या मागण्या मान्य व्हाव्यात यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बंगल्यावर सह कुटुंबासह मोर्चा काढला आहे. ठाण्यातील सुपरमॅक्स कंपनीतील कामगारांचे पगार थकल्याने त्यांची उपासमार होत आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लक्ष घालून आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी आंदोलकांची आहे. नाहीतर आम्ही उपोषण करणार आणि न्याय मिळेपर्यंत इथेच बसून राहणार असा पावित्र्य देखील आंदोलकांनी घेतला आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आपले काम संपवून हॉटेल कामगार घरी जात असताना पंढरपूरच्या केबीपी कॉलेज चौकात भरधाव येणाऱ्या स्विफ्ट गाडीची आणि दुचाकीची समोरासमोर धडक झाली आहे. त्यातील शशिकांत थोरात या हॉटेल कामगाराचा जागीच मृत्यू झाला आहे. रात्री बाराच्या सुमारास पंढरपूर शहरात हा भीषण अपघात घडलाय. रस्त्याच्या कामामुळे होत असणारी वाहतूक कोंडी यामुळे हा अपघात झाला असल्याचं सांगितलं जात आहे. धुळे शहरातील चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनच्या डीबी पथकाने धडक कामगिरी करत एका चोरट्याला अवघ्या काही तासातच अटक केली असून त्याच्याकडून शेहेचाळीस हजार पाचशे रुपयांची रोख रक्कम तसेच पाच हजार रुपयांचा मोबाईल व पाकिट जप्त करण्यात आलं आहे. या संदर्भात चाळीसगाव रोड पोलीस स्टेशनचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन बोरसे यांनी सांगितले की एका चोरट्याने विकास बन्सीलाल पाटील यांच्या गौरव रोडवेज ट्रान्सपोर्ट ऑफिस पाठीमागील लाकडी दरवाजा तोडून पन्नास हजार रुपये रोख रक्कम तसेच मोटोरोला कंपनीचा मोबाईल त्याचबरोबर एक पाकिट चोरून नेले. या पाकिटात आधार कार्ड होते. असा एकूण पंचावन्न हजार शंभर रुपयांचा मुद्देमाल चोरून नेण्यात आलाय. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार रोहित पवार हे त्यांच्यात पक्षात नाराज आहेत का असा प्रश्न आता राजकीय वर्तुळात विचारला जाऊ लागलाय. अशातच आमदार रोहित पवार यांनी केलेला एक ट्विस्ट सध्या चर्चेचा विषय ठरलाय. देशभरात गाजत असलेल्या आणि छत्रपती शंभूराजाचा पराक्रम रुपेरी पडद्यावर झळकणाऱ्या छावा चित्रपटाच्या अनुषंगाने रोहित पवारांनी केलेल्या ट्विटमध्ये त्यांचा नाराजीचा सूर स्पष्टपणे दिसून आल्याचं बोललं जात आहे. शत्रू हा कायम उघडपणे विरोधातच असतो, पण काही जवळच्या माणसांपासून सावध राहण्याची गरज असल्याचं ट्विटच्या माध्यमातून रोहित पवारांनी म्हटलं आहे. शिवसेना ठाकरे गटाच्या सामन्याच्या आजच्या रोखठोकमधून खासदार संजय राऊत यांनी धक्कादायक दावा केला आहे. तुमचा पक्ष भाजपात विलीन करा असा सल्ला केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिल्याचा दावा संजय राऊत यांनी केला आहे. तसेच एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अमित शहा यांच्याकडे तक्रार देखील केल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय.
महाराष्ट्रातल्या महिलांचा सुरक्षिततेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महिला अत्याचाराच्या घटना या वाढलेल्या दिसत आहेत. केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांची कन्या व माझी भाची तिच्यावर छेडछाडीचा प्रचार दोन दिवसांपूर्वी मुक्ताईनगर चेहरा लगत असलेल्या कोथळी या गावामध्ये यात्रेदरम्यान घडला होता. तर दोन दिवसांपूर्वी गुन्हा नोंदविला असून या टवाळखोरांवर साधी कारवाई देखील करण्यात आलेली नाही. माझा गृहमंत्री यांना एकच सवाल आहे की केंद्रीय मंत्र्याच्या मुलीबरोबर असला प्रकार घडत असेल तर महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य महिलांना न्याय कसा मिळणार, असे प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या महिलाच प्रदेश अध्यक्ष रोहिणी खडसे यांनी दिली आहे. सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.